Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण सगळ्यांच्याच आवडीचा वाळवणातला एक पदार्थ म्हणजेच साबुदाणा बटाट्याची चकली कशी करायची ते बघणार आहोत. ही चकली तळल्यानंतर खूपच खुसखुशीत तयार होते. उपवासाला सुद्धा तुम्ही ही चकली खाऊ शकता आणि एक ते दीड वर्ष तरी ही साबुदाणा बटाटा चकली आरामात टिकते. ही चकली बनवताना तुटू नये किंवा वाळल्यानंतर त्याला चिरा पडू नये म्हणून साबुदाणा आणि बटाट्याचं अचूक प्रमाण मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी इथे अर्धा किलो भिजवलेला साबुदाणा घेतला आहे आणि त्याच्याच दुप्पट एक किलो उकडलेला बटाटा घेतला आहे. इथे मी हा साबुदाणा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर त्याच्यावर इंचभर पाणी घालून त्याला रात्रभर भिजत ठेवलं होतं. साबुदाणा अशा प्रकारे मऊसूद भिजायला पाहिजे. आपण खिचडीला भिजवतो त्यापेक्षा थोडा मऊ, खूप जास्त तो कोरडा नकोय. हा साबुदाणा आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. खूप जास्त याला बारीक करायचं नाहीये. थोडा थोडा साबुदाणा घेऊन पल्स मोडवर दोन ते तीन मिनिटे याला फिरवून घ्यायचं आहे. हा साबुदाणा मिक्सरमध्ये खूप बारीक व्हायला नको, तो फक्त असा थोडा फुटला गेला पाहिजे, म्हणजे आपल्या चकलीला छान बाइंडिंग येईल. सगळा साबुदाणा असा जाडसर वाटून एका मोठ्या परातीमध्ये आपण तो काढून घेतला आहे. हा पूर्ण साबुदाणा इथे मिक्सरला फिरवून झाला आहे. त्यात आता आपण हे बटाटे किसून टाकणार आहोत. चकली करताना बटाटे मॅश न करता ते असे किसून घ्यायचे आहे, म्हणजे ते अगदी मऊसूत होतात आणि चकली पाडताना ती अजिबात तुटत नाही. तर अशा प्रकारे मी हे बटाटे साबुदाण्यामध्येच किसून घेतेय. सर्व बटाटे आपण अशाच प्रकारे साबुदाण्यामध्ये किसून घेणार आहोत. अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे हे अगदी अचूक असं प्रमाण आहे. सर्व बटाटे आपण इथे किसून घेतले आहे. त्यात आता आपण दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा जिरं आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आता सर्व मसाले आपण यात ॲड केले आहे. आता याला आपण चांगलं एकजीव करून घेणार आहोत. लाल मिरची पावडर, जिरं आणि मीठ या मिश्रणात चांगलं एकजीव झालं पाहिजे. आठ ते दहा मिनिटं याला आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान असं बाइंडिंग येईल. जर आपण साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक न करता असाच वापरला तर आपल्याला याला खूप जास्त चुरावं लागतं, पण आपण तो मिक्सरला फिरवून घेतला आहे म्हणून फार जास्त वेळ याला चुरत बसण्याची गरज नाही. ही चकली करताना तुम्ही लाल मिरची पावडर नाही टाकली तरी चालेल. आता हे मिश्रण बऱ्यापैकी एकजीव झालेलं आहे. त्याला आणखी एक ते दोन मिनिटे आपण मिक्स करून घेऊयात.
आणि आता हे मिश्रण पूर्णपणे असं तयार झालं आहे. त्यावर वरून आपण दोन ते तीन चमचे तेल टाकणार आहोत आणि व्यवस्थित हे तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. जास्त पण तेल इथे वापरायचं नाहीये, नाहीतर नंतर या वाळवणाच्या पदार्थाला तेलाचा वास येतो. आता लगेचच आपण याची चकली तयार करून घेणार आहोत. त्यासाठी त्याचा एक गोळा घेऊन चकलीच्या सोऱ्यामध्ये याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि या सोऱ्याला तेलसुद्धा लावण्याची काही गरज नाहीये. आता एका पॉलिथिनवर किंवा कॉटनच्या कपड्यावर हव्या त्या आकाराच्या चकल्या पाडायच्या आहे. तुम्हाला लहान मोठी जशी साईज हवी तशी तुम्ही चकली पाडू शकता. तुम्ही बघू शकता याचं बाइंडिंग इतकं छान आलेलं आहे की चकली पाडताना ती अजिबात तुटत नाहीये. जर तुम्ही अशाच प्रकारे साबुदाणा मिक्सरला थोडा फिरवून वापरला तर अजिबात ही चकली तुटणार नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, सोऱ्याने चकली पाडत असताना सोऱ्या जास्त वर उचलायचा नाहीये, नाहीतर त्याची तार लांबली जाते आणि चकली तुटू शकते. इथे मी सर्व चकल्या करून घेतल्या आहे. इतक्या प्रमाणात बरोबर शंभर चकल्या झाल्या आहेत. याला तीन ते चार दिवसासाठी कडकडीत उन्हामध्ये आपण वाळवून घेणार आहोत. तीन ते चार दिवस कडकडीत उन्हात सुकवल्यानंतर चकली छान सुकली गेली आहे. तुम्ही बघू शकता सुकल्यानंतर सुद्धा याचे तुकडे पडले नाहीये. चकली अशी तोडून बघायची, जर याचा असा तुकडा पडला तर ओळखायचं चकली आपली छान सुकली गेली आहे. ही चकली तुम्ही आता वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. आता ही चकली मी तुम्हाला तळून दाखवते. ही चकली तळताना तेल छान तापलेलं असायला हवं. तेल आपलं छान असं तापलेलं आहे. गॅस आपण मध्यम ठेवूयात आणि चार ते पाच चकल्या आपण एका वेळेस तळून घेऊयात. चकल्या एकदम छान सुकलेल्या आहेत, त्या व्यवस्थित अशा तळल्या जात आहेत. मस्त हलक्या फुलक्या ते खुसखुशीत होत आहेत. या चकल्या अजिबात आतून कच्च्या राहत नाहीये, त्या मस्त फुलतायत. अशा पद्धतीने आपण हव्या तेवढ्या चकल्या तळून घेऊ शकतो. तर हे बघा, ही चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. चकली इतकी खुसखुशीत झाली की सहजतेने याचा तुकडा पडतोय. मस्त खमंग आणि खुसखुशीत साबुदाणा आणि बटाट्याची चकली इथे तयार झाली आहे. तर मग या उन्हाळ्यात साबुदाणा आणि बटाट्याची चकली तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.